सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. ठीक आहे, तर आजचा आपला टॉपिक आहे क्रोधाचा त्याग करा. क्रोधाचा काय करायला पाहिजे आपण? त्याग करायला पाहिजे. तर अनिरुद्ध भगिनी रोहिणीची आजची आपली ही गोष्ट आहे. अनिरुद्ध भिक्खू होते, त्यांची बहीण होती, तिचे नाव होते रोहिणी. तिची आजची गोष्ट आहे. तर धम्मपदामध्ये गाथा क्रमांक दोनशे एकवीस तथागतांनी म्हटले आहे, कोधं जहे विपज्जहेय माण सज्जो जन्नं सब्ब मत्तिक्कमेय तंग नाम रूपस्मिं असज्जमानं अकिंचनं नानुपत्तंती दुःखा. ह्या गाथेचा अर्थ असा आहे, क्रोधाला सोडा. म्हणजे क्रोधाला पकडून राहायचं आहे का आपल्याला? नाही, क्रोधाला सोडा आणि अहंकारांच्या आपल्यामध्ये जोही काही अहंकार असेल त्याच्या आपल्याला काय करायचं आहे, त्याग करायचं आहे. सर्व बंधनांना, जे पण सगळे बंधनं असतात त्यांना पार करा. क्रोधाला आपण त्याग केलं तर आपण सगळ्या बंधनांना पार करू शकतो. अशा नामरूपात आसक्त न होणाऱ्या अपरिग्रही मनुष्याला दुःख सतावीत नाही. जो मनुष्य क्रोधाचा त्याग करतो तो अहंकाराचा सुद्धा त्याग करतो. तर अशा नामरूपात आसक्त न होणाऱ्या, त्याला कुठल्याही प्रकारची आसक्ती नसते, त्याच्यामुळे तो मनुष्य सुखी, आनंदी आणि समाधानी असतो. निग्रोधाराम विहारात विहरत असताना भगवंतांनी ही गाथा अनिरुद्ध भिक्खूंची बहीण रोहिणी हिला उद्देशून म्हटलेली आहे. अनिरुद्ध भिक्खू होते, त्यांच्या बहिणीचे नाव होते रोहिणी, तिला उद्देशून भगवंतांनी ही गाथा म्हटलेली आहे. एकदा तथागत आणि स्थवीर अनिरुद्ध दहा हजार भिक्खूंना बरोबर घेऊन कपिलवस्तूला गेले. एकदा काय झालं, तथागत आणि स्थवीर अनिरुद्ध जे होते ते दहा हजार भिक्खूंना घेऊन कपिलवस्तूला गेले. त्यांच्या कुटुंबातील सर्व लोक स्थवीर अनिरुद्धांना विहारात भेटण्यासाठी आले आणि त्यांच्या कुटुंबातील सगळे लोक स्थवीर अनिरुद्धला भेटण्यासाठी विहारामध्ये आले, परंतु त्यांची बहीण रोहिणी भेटायला आली नाही. परंतु त्यांची जी बहीण होती रोहिणी, अनिरुद्ध महा स्थवीर अनिरुद्धांची जी बहीण होती रोहिणी, ती त्यांना भेटायसाठी आलेली नाही. परंतु त्यांचे जे सगळे रिश्तेदार होते ते सगळे त्यांना भेटण्यासाठी आले. अनिरुद्ध फार चिंतित झाले. त्यांना असं वाटलं की सगळे लोक मला भेटण्याकरिता आले, परंतु माझी बहीण रोहिणी मला भेटण्याकरिता का बरं नाही आली, तर ते चिंतित झाले. त्यांनी बहिणीला बोलावणे पाठवले. त्यांनी बहिणीला बोलवायला कुणाला तरी पाठवलं की तुम्ही तिला बोलावून आणा. ती स्थवीर अनिरुद्धांना भेटायला तर आली, मात्र तोंड पदराने झाकूनच होती. ती आपल्या भावाला स्थवीर अनिरुद्धला भेटण्याकरिता आली, परंतु तिने आपला तोंड पदराने झाकून ठेवलेला होता. त्यांनी तिला चिंतित स्वराने प्रश्न केला. अनिरुद्ध जे स्थवीर होते त्यांनी तिला चिंतित स्वरामध्ये प्रश्न केला, रोहिणी, प्रथम तू स्वतः भेटायला तर आली नाहीसच. एकतर तू स्वतः भेटायला नाही आलीस आणि बोलवल्यानंतर तू आली तर चेहरा झाकून आलेली आहेस, तर याचे कारण काय आहे? पहिल्यांदा तर तू भेटायला आली नाही, परंतु तुला जेव्हा आम्ही बोलवायला पाठवलं तर तू आली मला मला भेटण्याकरिता, परंतु तू आता पण काय करून आहेस, तुझा चेहरा झाकून आहेस, तर चेहरा झाकण्याच्या मागे कोणता कारण आहे असे ते विचारतात. रोहिणी उत्तरली, माझा चेहरा अचानक विद्रूप झालेला आहे. ती सांगते की माझा जो चेहरा आहे अचानक विद्रूप झालेला आहे, संपूर्ण चेहऱ्यावर फोडे आलेले आहेत आणि माझ्या संपूर्ण चेहऱ्या चेहऱ्यावर फोडे आलेले आहेत. मी त्वचा रोगाने पीडित झालेली आहे. तिला त्वचा रोग झाला होता, त्याच्यामुळे ती पीडित झाली होती आणि तिच्या चेहऱ्यावरती पूर्ण फोडे आलेले होते. म्हणून तर मी प्रथमतः आपणास लाजेने भेटायला आली नाही. म्हणून मला लाज वाटत होती, मी कशी येऊ भेटण्याकरिता, म्हणून मी प्रथमतः आपल्याला लाज वाटत होती म्हणून भेटायला आली नाही. आपण बोलावले म्हणून मला यावं लागलं, तुम्ही मला बोलवायला पाठवलं म्हणून मला यावं लागलं, मात्र चेहरा झाकून, परंतु तेही मी आली तर मला माझा चेहरा झाकूनच यावं लागलं. हे तोंड दाखवण्यालायक राहिलेलं नाही आहे, कारण माझ्या चेहऱ्यावर पूर्ण फोडे आलेले आहेत. हे ऐकून स्थवीर अनिरुद्ध रोहिणीला म्हणाले, तू याची काळजी करू नकोस. स्थवीर अनिरुद्ध आपल्या बहिणीला म्हणतात, तू अजिबात काळजी करू नकोस, भगवंताचे आगमन झालेले आहे. भगवान भगवान व त्यांच्या दहा हजार भिक्खूसाठी निवासस्थान म्हणून एक विशाल भवन उभारायचं आहे. ते म्हणतात आपल्या बहिणीला, तू अजिबात चिंतित राहू नको, आता भगवंतांचे आगमन झालेले आहेत, भगवंतासाठी आणि त्यांच्या दहा हजार भिक्खूंसाठी विशाल भवन उभारायचे आहे त्यांच्या राहण्यासाठी. हे भवन तुला बांधून द्यायचे आहे, ज्या तू कामाला लाग. आणि हे भवन कुणाला बांधून द्यायचे आहे? तुलाच बांधून द्यायचे आहे. त्याची जी बहीण होती रोहिणी, तुलाच बांधून द्यायचे आहे, म्हणून तू जा आणि आता कामाला लाग. रोहिणीजवळ एवढे रुपये पण नव्हते, तिच्याजवळ रुपये नव्हते. तिने आपले सर्व दागदागिने विकले आणि भिक्खूसाठी विशाल भवन बांधण्याच्या कामाला ती लागली.
तिच्याजवळ जेवढेही दागदागिने होते ते सगळे तिने विकले आणि भिक्खूंकरिता निवासस्थान तिने बांधायला सुरुवात केली. भवन बांधण्याचे काम असे होते की ती त्या कामात इतकी व्यस्त झाली की चेहऱ्यावरच्या त्वचा रोगाला ती विसरून गेली. ते भवन बांधण्याचं काम इतकं जास्ती होतं की ती त्या कामामध्ये खूप गुंतली आणि खूप व्यस्त झाली, तर त्याच्यामुळे तिच्या पूर्ण तिच्या चेहऱ्याकडे लक्ष अजिबात राहिलेलं नाही, कारण तिला वेळच नव्हता भेटत आपला त्या चेहऱ्याबद्दल विचार करायचं, चेहरा जास्ती बघायचं. आपण पण कोणत्या कामामध्ये खूप जास्ती बिझी राहिलो तर आपण टेन्शन फ्री राहतो, आपल्याला कोणत्याही गोष्टीचे टेन्शन राहत नाही. परंतु खाली खाली राहिलो तर विनाकारण आपल्या दिमागामध्ये विचार विचार येत राहतात. ठीक आहे, तर ती तिच्या चेहऱ्यावर जो रोग होता ती त्याला विसरून गेली. आणि आश्चर्याची गोष्ट ही की भवन तयार होता होता तिच्या नव्याण्णव टक्के त्वचारोग बरा झाला. आणि सर्वात आश्चर्याची गोष्ट अशी झाली की भवन पूर्ण होता होताच नव्याण्णव टक्के तिचा रोग बरा झाला. परंतु ती अजूनही भगवंताच्या दर्शनाला आलेली नव्हती. तरी सुद्धा ती अजूनही भगवंताच्या दर्शनाला आलेली नव्हती. भिक्खू निवासासाठी ते विशाल भवन पूर्ण तयार झाल्यानंतर रोहिणीने तथागतांना भिक्खू संघासहित आमंत्रित केले. आणि जेव्हा ते भिक्खू निवास पूर्णपणे बनून झालं तेव्हा तिने तथागतांना त्यांच्या भिक्खूंसोबत भोजन करण्याकरिता आमंत्रित केले. तथागत आल्यानंतर सर्व लोक त्यांना भेटायला आले. आणि तथागत जेव्हा आले तेव्हा सर्व लोक त्यांना भेटण्याकरिता आले. मात्र भवन तयार करणारी रोहिणी मात्र भगवंताच्या दर्शनाला आली नाही. परंतु ज्या रोहिणींनी तो भवन तयार केलेला होता ती भगवंतांना भेटण्याकरिता आलेली नाही. तेव्हा भगवंतांनी रोहिणीला बोलावायला पाठवले. मग भगवंतांनी तिला बोलावण्याकरिता पाठवले. रोहिणी आल्यानंतर भगवंतांनी तिला विचारले, रोहिणी तू भेटायला का बरं आली नाही? भगवंतांनी तिला विचारले, तू का बरं भेटायला आली नाही? यावर ती म्हणाली, भंते माझ्या चेहऱ्यावर त्वचा रोग उमटलेला आहे. ती म्हणू लागली भगवंताला की माझ्या चेहऱ्यावर त्वचा रोग उमटलेला आहे, त्यामुळे मी लज्जित होऊन आपणासमोर आली नाही. त्याच्यामुळे मी मला लाज वाटत होती आणि म्हणून मी आपल्यासमोर आली नाही. आता स्थवीर अनिरुद्धाच्या औषधाने नव्याण्णव टक्के बरा झालेला आहे. आणि आता स्थवीर अनिरुद्धांच्या औषधींमुळे माझा रोग नव्याण्णव टक्के बरा झालेला आहे, परंतु एक प्रतिशत अजूनही बाकी आहे. हा कुरूप चेहरा मी आपणास कसा दाखवू? एक प्रतिशत अजून बाकी आहे, म्हणून हा कुरूप चेहरा, माझा कुरूप चेहरा मी तुम्हाला कसा दाखवू? यासाठी मी आपणास टाळत होतो, म्हणून मी तुम्हाला भेटायला येण्याकरिता टाळत होती. आपण मला बोलावले म्हणून मी आले, मला क्षमा करा. आपण मला बोलावले म्हणून मला यावे लागले, परंतु तुम्ही मला क्षमा करा. तथागतांनी रोहिणीला पुन्हा विचारले, रोहिणी तुला माहीत आहे का की त्व-, तू की त्वचा रो-, रोग तुला का झाला?
भगवान तिला म्हणतात, तुला माहिती आहे का की त्वचा रोग तुला का बरं झाला? ती म्हणाली, नाही भंते, मला माहिती नाही का बरं झाला. तुझ्या क्रोधामुळे हा रोग म्हणजे अत्यंत क्रोधाचे फळ आहे. तुझ्यामध्ये जो क्रोध होता, क्रोधामुळे हा रोग तुला झाला जो अत्यंत क्रोधाचे फळ आहे. आणि हेही तू बघ की तुझ्या करुणेमुळे तू रोग आपोआप बरा होत गेला. आणि तू आता हेही बघ की तुझ्या करुणेमुळे तो रोग आपोआप बरा होत गेला. तिने कोणतीही औषधी वापरली होती का? कोणतीच औषधी वापरलेली नव्हती. क्रोध तर अहंकाराचा परिणाम आहे. क्रोध जो आहे तो कशाचा परिणाम आहे? अहंकाराचा परिणाम आहे. तुला तुझ्या रूपाचा गर्व होता. तिला तिच्या रूपाचा खूप जास्ती गर्व होता. त्या गर्वामुळेच तुला क्रोध येत होता. भगवान म्हणतात तुला तुझ्या रूपाचा खूप गर्व होता आणि त्या गर्वामुळेच तुला काय येत होता? क्रोध येत होता. तू करुणावश केलेल्या कार्यामुळे अहंकाराला जागाच उरली नाही. आणि मग जेव्हा स्थवीर अनिरुद्धांनी तिला सांगितलं भिक्खूंसाठी तू आता निवासस्थान बांध, तर तिच्या मनामध्ये करुणा उत्पन्न झाली. तिने आपले दागदागिने विकले आणि निवासस्थान वगैरे बांधलं. तर त्या करुणेच्यामुळे तिच्या चेहऱ्यावरचे जे रोग होते, फोडे वगैरे होते, ते बरे होत होत गेले. म्हणून बघ, आपोआपच तुझा रोग बरा होत चाललेला आहे. म्हणून तथागत तिला सांगतात तुझा रोग आपोआपच बरा होत चाललेला आहे, मात्र पूर्ण बरा झालेला नाही. परंतु पूर्ण बरा झालेला नाही, कारण तुझा अहंकार तर गेला, परंतु बोधपूर्वक त्याला तू सोडला नाही. तुझा अहंकार गेला परंतु तू त्याला सोडलं नाही, म्हणून एक प्रतिशत रोग तुझा उरलेला आहे. म्हणून एक प्रतिशत तुझ्यामधला रोग आता उरलेला आहे. करुणा तर तू केली परंतु जाणून बुजून नाही. करुणा तिने केली परंतु जाणून बुजून नाही केली, प्रमादात केली. भावाने सांगितले म्हणून तिने, तिच्या भावाने सांगितले म्हणून तिने विहार बांधला. तिने आपल्या मनाने केलं का? भंतेजी म्हणजे भिक्खू निवास तिने आपल्या मनाने बांधलं का? नाही. तुझ्या हृदयातून स्वयंस्फूर्तीने तुने केली नाही. तिने आपल्या हृदयातून तिची तिच्या हृदयामध्ये विचार आला होता का? तसा तिला विचार आला होता का? नाही. तिच्या भावाने म्हटलं म्हणून तिला करायला लागलं ते. तर तिने जेव्हा स्वतःहून विचार केला असता, हृदयातून स्वयंस्फूर्तीने केला असता, तर तिचा रोग पूर्णपणे ठीक झाला असता. म्हणून रोग एक प्रतिशत उरलेला आहे. तिने स्वतःच्या नुसार नाही केलं, स्वतःच्या भावाने म्हटलं म्हणून केलं, म्हणून आताही तिच्यामधला एक प्रतिशत रोग उरलेला आहे. आता तू जाग, जी करुणा तू करीत आहेस ती जागरूकतेने कर. आता तू जागी हो आणि जी करुणा दया तू करत आहेस ते जागरूकतेने कर, अप्रमादाने कर आणि कुशल कार्यात जो अहंकार विसरली होतीस त्याला जाणून बुजून सोडून दे.
आणि तू कुशल कार्य करण्यात जेव्हा लागली होती तर तू तुझ्यामधला अहंकार सोडून दिला होता, तर त्याला तू आता जाणून बुजून सोडून दे. आणि असे सांगतात की हा उपदेश ऐकता ऐकताच रोहिणीचा सर्व रोग बरा झाला. आणि तथागत जेव्हा तिला हा उपदेश सांगत होते तर उपदेश ऐकता ऐकताच तिचा पूर्ण रोग बरा झाला. तेव्हा भगवंतांनी ही गाथा म्हटली, ज्याचा अर्थ असा आहे, क्रोधाला सोडा. आपल्यामध्ये जो क्रोध आहे, राग आहे, त्याला सोडा. अहंकाराचा आपल्याला काय करायचं आहे, त्याग करायचा आहे. सर्व बंधनांना पार करा. जेही सगळे बंधन आहेत त्या सगळ्यांना पार करायचं आहे. अशा नामरूपात आसक्त न होणाऱ्या, ज्याला अजिबातही आसक्ती नसते त्या अपरिग्रही मनुष्याला दुःख सतावीत नाही. तो सुखी शां-, सुख शांती आणि समाधानाने जगतो. प्रथम ह्या कथेला समजून घेणे महत्त्वाचे आहे. ही कथा अपूर्व आहे. ही जी कथा मी आता सांगितली ही अपूर्व आहे. इथे मनोविज्ञान खोलवर दडलेला आहे आणि ह्या कथेमध्ये कथेमध्ये मनोविज्ञान खोलवर दडलेला आहे. मनोवैज्ञानिक जे आज शोधत आहेत ते ह्याच सूत्रावर शोधत आहेत. आधुनिक मनोविज्ञान सांगते की माणसाचे मन माणसाच्या आजाराचे नव्वद टक्के कारण आहे. माणसाच्या आजाराचे कारण काय आहे तर ते माणसाचे मन आहे. माणसाचे मन माणसाच्या आजाराचे नव्वद टक्के कारण आहे. म्हणून डॉक्टरांच्या उपचाराने आजार बदलत जातात. डॉक्टरच्या आपण उपला-, उपचार करतो तर आपले आजार बदलत जातात. एक आजार बरा होतो तर दुसरा तयार होतो. एक बरा झाला तर दुसरा तयार होतो. औषधाने एक आजार थांबवला व दुसऱ्याला वाट करून दिली. आपण औषध खातो तर औषधामुळे एक आजार थांबतो आणि आपण दुसऱ्याला जन्म देतो. कारण मन तर तेच आहे, आपले मन तेच आहे. आपले मन कधी बदलते का? नाही. मन बदललेलं अजून पण नाही. आणि मनाची चिकित्सा तर झालीच नाही. रोगाची चिकित्सा झाली, रोगाचा इलाज झाला, परंतु मनाचा इलाज झाला का आपला? नाही. ही रोहिणी कोण्या डॉक्टरकडे गेली असती तर त्याचे चर्म रोगावर इलाज केला असता. जर ही कोणत्या डॉक्टरकडे गेली असती तर त्याने सुद्धा तिच्या चर्मरोगावर इलाज केला असता. कारण मूळ रोग हा चर्मरोग नव्हता. तिचा मूळ रोग चर्मरोग होता का? नाही. तिच्या मनातला क्रोध, अहंकार होता. तो मनाचा रोग होता, चर्मरोग नव्हता. तो तिच्या मनाचा रोग होता. तिच्या मनाचा रोग होता, त्याच्यामुळे तिच्या चेहऱ्यावर पूर्ण क्रोधामुळे, अहंकारामुळे फोडे आलेले होते. मनाचा रोग त्वचेवर फोडे निर्माण करून बाहेर दिसत होता. तिच्या मनाचा रोग असल्यामुळे तो रोग बाहेर दिसत होता. बहुधा ज्याला आपण रोग किंवा आजार म्हणतो तो आजार नसून ते आजाराचे लक्षण आहेत. प्र कितीतरी वेळेस असं असे होते की आपण ज्याला रोग आणि आजार म्हणतो तो आजार नसते, परंतु त्या आजाराचे लक्षण असते. साधारण चिकित्सक लक्षणावर इलाज करतो, महाचिकित्सक आजाराच्या मुळावरच घाव घालतो. साधारण जो चिकित्सक असतो, साधारण डॉक्टर, तो काय करतो, लक्षणं जे असतात त्याच्यावर इलाज करतो. जे आपण लक्षण दिसतं, आपण म्हटलं ताप आला आहे तर तो ताप तापावर इलाज करेल. परंतु महाचिकित्सक, जे महाचिकित्सक असतात ते आजाराच्या मुळावरच घाव घेतात. मूळ कुठून उत्पन्न झाला तो आजार पूर्ण खोदून विचारतात. कधी कधी आपण कोणत्या डॉक्टरकडे गेलं तर तो पूर्ण विचारते, कसं झालं, काय झालं, तुमच्या वडिलाला होतं का, तुमच्या आईला होतं का, नाही का, तुमच्या परिवारात कुणाला आहे का. तर जे महाचिकित्सक असतात ते पूर्णपणे इलाज करतात. आधुनिक मनोविज्ञान सांगते, जोपर्यंत मनुष्याचे मन बदलत नाही तोपर्यंत कोणत्या आजारातून माणुसकी माणसाची सुटका होत नाही. जेव्हापर्यंत आपण आपले मन बदलत नाही तेव्हापर्यंत आपल्या माणस आपल्या कोणत्याही आपल्या मनातून कोणत्याही आजाराची सुटका होत नाही. आणि हीच गोष्ट बुद्धांनी अडीच हजार वर्षांपूर्वी सांगितलेली आहे. अडीच हजार वर्षांपूर्वी बुद्धांनी सांगितलेली आहे. मनुष्याचे आजार त्याच्या मनातच असते. कुठे असते मनुष्याचे आजार? त्याच्या मनातच असते. मनुष्य हा शब्द सुद्धा मनाचा बनलेला आहे. मनुष्य जो शब्द आहे तो सुद्धा कशाचा बनलेला आहे? मनाचा बनलेला आहे. इंग्रजीतील मॅन हा शब्द सुद्धा मनापासून बनलेला आहे. माणसाला इंग्रजीमध्ये काय म्हणतात? मनुष्याला मॅन म्हणतात. ठीक आहे, पुरुषाला काय म्हणतात? मॅन, आणि स्त्रीला म्हणतात वुमेन. आणि जोपर्यंत आम्ही मनाला स्वस्थ करणार नाही तोपर्यंत शरीराचे बरेच बरेच आजार बरे होऊ शकणार नाही. जेव्हापर्यंत आपण आपल्या मनाला ठीक करू नाही तेव्हापर्यंत आपल्या शरीरामध्ये जेवढेही आजार असतील ते बरे होऊ शकणार नाही. म्हणून पश्चिमात्य देशात एक नवीनच चिकित्सक पद्धती विकसित होत आहे, जिला सायकोसोमॅटिक असे म्हणतात. नवीन चिकित्सक पद्धती उत्पन्न होतात तिला काय म्हणतात? सायकोसोमॅटिक. शरीर आणि मन ह्या दोहोंचाही इलाज समानांतर व्हायला हवा. आपल्याला एखादा रोग झाला तर आपल्या शरीराचा इलाज पण व्हायला हवा आणि त्याच्यासोबत आपल्या मनाचा सुद्धा इलाज व्हायला हवा. आजार मनात असेल तर शरीरावर त्याची केवळ सावली पडते. एखादा आजार आपल्या मनामध्ये असेल तर शरीरावर फक्त त्याची सावली पडते आणि त्या सावलीला वरवर कितीही मारा ती सावली आपण नष्ट करू शकत नाही. आणि त्या सावलीला आपण वरवर कितीही मारलं तरी ती सावली आपण कितीही काहीही केलं तरी ती सावली आपण नष्ट करू शकणार नाही. मनाचा आजार नष्ट व्हायला पाहिजे. मेन म्हणजे काय आहे? आपलं मन. सगळ्या रोगांचं कारण काय आहे? मन. तर आपल्या मनाचा आजार आजार नष्ट होऊ द्या, तत्क्षण शरीर स्वस्थ होईल. जेव्हापर्यंत मनाचा आजार संपन्न नाही होणार, खतम नाही होणार, तेव्हापर्यंत आपलं शरीर स्वस्थ होणार नाही. ह्या कथेत रोहिणीचा अहंकार तिचे रूप विद्रूप करण्यास कारणीभूत आहे. तिच्या चेहऱ्यावर तिच्या चेहऱ्यावर खूप खोडे आले होते. तिचे कारण काय होते? तिचे क्रोध, तिच्यामधला क्रोध आणि अहंकार. सुंदर स्त्रीला तिच्या रूपाचा फारच गर्व असतो. एखादी सुंदर स्त्री असती असली तर तिला तिच्या रूपाचा फार गर्व असतो. अहंकार दोन प्रकारचे असतात. अहंकार किती प्रकारचे असतात? दोन प्रकारचे. एक असते रूपाचा अहंकार आणि दुसरा असते नामाचा अहंकार. दोन प्रकारचे अहंकार भगवंतांनी सांगितलेले आहे. पहिला आहे रूपा रूपाचा, आपला जे रूप आहे त्या रूपाचा अहंकार आणि दुसरा आहे नामाचा अहंकार. म्हणून ह्या साऱ्या संसाराचा एकच अर्थ आहे, नामरूप. काय अर्थ आहे? नामरूप. नामाचा अहंकार आणि रूपाचा अहंकार. पूर्ण संसाराचा किती अर्थ आहे? फक्त एक. तो अर्थ काय? नामरूप. रूप म्हणजे देह आणि नाम म्हणजे सूक्ष्म मन. रूप म्हणजे काय? आपला देह, आपला शरीर, आणि नाम म्हणजे काय? आपला सूक्ष्म छोटासा मन. मनुष्याची ओढ त्याच्या नावाभोवती फिरत असते. मनुष्याची ओढ जी असते ती त्याच्या मनाभोवती फिरत असते. मनुष्याची ओढ कशाभोवती फिरत राहते? मनुष्याच्या मनाभोवती फिरत राहते. मनुष्याची ओढ त्याच्या नामाभोवती फिरत असते. प्रतिष्ठा, पद, पदवी, यश, धन, ज्ञान, त्याग इत्यादी आणि स्त्रीचा आग्रह असतो रूपावर, सौंदर्यावर. मनुष्याची प्रतिष्ठा, पद, मी मोठा आहो, मी ह्या पदावर आहो, नाही का, अहंकार असते त्याच्यामध्ये. यश, त्याला धन असला कुणाजवळ खूप जास्ती, त्याला पण त्या धनाचा खूप घमंड असते. ज्ञान असला कुणाला तर कुणाला ज्ञानाचा घमंड असते, बरोबर. आणि एखादी स्त्री असते तर तिला रूपावर असते आपल्या घमंड, घमंड नाही का, ती सौंदर्यवती राहिली तर तिला सौंदर्यावर घमंड असतो. रोहिणी अत्यंत अत्यंत सुंदर स्त्री होती. सौंदर्य तिच अपूर्व होतं. ती अत्यंत सौंदर्यवती होती आणि तिचे सौंदर्य अपूर्व होतं आणि तिला आपल्या सौंदर्याचा अत्यंत गर्व होता. आणि जिथे अहंकार आहे तिथे क्रोध आहे. जिथे अहंकार असतो तिथे क्रोध असतो. क्रोधाचा अर्थ आहे अहंकाराला लागलेली जखम. क्रोधाचा अर्थ काय सांगितला आहे तथागतांनी? अहंकाराला ला-, लागलेली जखम. म्हणून बुद्ध म्हणतात क्रोधाला सोडा, अभिमानाचा त्याग करा. आपल्यामध्ये जोही क्रोध असेल त्याला सोडा आणि अभिमानाचा त्याग करा. सर्व संयोजनाच्या बंधनाच्या पार व्हा. अशा तऱ्हेने नामरूपात आसक्त न होणाऱ्या तथा अंकिचन पुरुषाला दुःख संतप्त करत नाही. नाम म्हणजे आपला देह, नाम म्हणजे आपला सूक्ष्म मन आणि रूप म्हणजे आपला देह. नाम म्हणजे आपला सूक्ष्म मन आणि रूप म्हणजे आपला देह. ह्या दोन्ही गोष्टी कुणावर अवलंबून आहेत? पूर्ण आपल्या सूक्ष्म मनावरच अवलंबून आहे. ठीक आहे. तर राग हा एक मनुष्याचा मनोभाव आहे. सगळ्या सगळ्यांनाच राग येते. असं कुणीही आहे का ह्या विश्वामध्ये, जगामध्ये की ज्याला राग येत नाही? सगळ्यांनाच येतो. जो मनुष्याच्या व्यक्तिमत्वावर अत्यंत वाईट रीतीने परिणाम करतो आणि आपल्या व्यक्तिमत्वावर क्रोध खूप वाईट रीतीने परिणाम करतो. क्रोध निर्माण झाल्यास माणसात तीव्रतेने तो वाढतो. आपल्यामध्ये क्रोध निर्माण झाला तर तो तीव्रतेने वाढत जातो, पण परिस्थितीला अगदी शांततेने हाताळल्यास तेवढ्याच लवकर त्याचे शमन होते. परंतु ते आपल्यावर अवलंबून राहते. आपण आपला राग लवकरात लवकर थंड केला तर काय होते? लवकर त्याचे शमन होते. मनुष्याच्या सर्व भावावेगात क्रोध हा अत्यंत अतर्कसंगत आहे. क्रोध अत्यंत अतर्कसंगत असं आहे. अतिशय क्रोधाने मनुष्य मनुष्यच राहत नाही. एखाद्या मनुष्याला खूप क्रोध येत असेल तर तो मनुष्य मनुष्यासारखा राहतो का? नाही राहत, तर तो विनाशकारी पशु बनतो. कुणासारखा बनतो तो? एखादा पशु विनाशकारी असते तशासारखा तो मनुष्य बनतो. जेव्हा क्रोधाने एखादी व्यक्ती दुसऱ्यावर अन्याय करते, क्रोध आला तर आपण काय करतो? एखाद्यावर अन्याय करतो. आपल्याला नाही आवडत तर आपण नाही का समोरच्याला माहिती आहे आपल्याला त्याला हे अशी गोष्ट केलेली नाही आवडणार, तरी आपण क्रोध आला तर तीच गोष्ट करण्याचा प्रयत्न करतो. दुसऱ्यावर अन्याय करते तेव्हा इतरांना अशा स्थितीत ती न्याय देऊ शकत नाही आणि शांततेचा तोडगा पण काढू शकत नाही. क्रोधामुळे आपण शांतही होऊ शकत नाही. क्रोधी मनुष्य कधीही सम्यक विचार करू शकत नाही. आणि ज्याला राग येतो खूप जास्ती, तो रागातच असतो, तो कधीही सम्यक विचार करू शकत नाही. परंतु सरावाने आपल्या आपल्याला रागावर, क्रोधावर नियंत्रण करता येते. परंतु आपण आपल्या रागावर, क्रोधावर सराव करत राहिलो तर आपल्याला त्याच्यावर नियंत्रण करता येते. मग अशा वेळी प्रश्न पडतो की ती तो कोण आहे ज्याच्यात क्रोध निर्माण होत होता? अशा वेळी आपल्या मनामध्ये प्रश्न होतो की राग शांत झाला तेव्हा आपल्या मनामध्ये काय प्रश्न येतो, तो कोण होता की ज्याच्यामध्ये एवढा राग होत होता? आपण त्याला विसरलो, पण विचार करता ते लक्षात येते की क्रोध हा आपल्या मूर्खपणामुळे निर्माण झाला होता. आणि जेव्हा आपला राग शांत होतो, आपला क्रोध शांत होतो, तेव्हा आपल्याला स्वतःला समजू येते की क्रोध हा आपल्या मूर्खपणामुळे निर्माण झालेला होता. आपण तो मूर्खपणा सोडून दिला. आणि जेव्हा राग संपला, क्रोध संपला, तर आपण काय म्हणतो, आता मी तो मूर्खपणा सोडून दिला, म्हणजे याच्यानंतर मी असं करणार नाही. मनावर ताबा मिळवताच क्रोध नष्ट झाला. आपण आपल्या मनावर ताबा मिळवला तर आपला क्रोध नष्ट झाला आणि आपण सुखाचे सहप्रवासी झालो. ठीक आहे.
तर आजचा आपला हा होता क्रोधाचा काय करायला पाहिजे आपण? त्याग करायला पाहिजे. आता तुमच्याकरिता प्रश्न आहे, गोष्ट कुणाची होती, तिचं नाव सांगा. भगवंतांसाठी आणि त्यांच्या भिक्खूंसाठी तिला कुणी सांगितले होते की भवन निर्माण करायचे आहे म्हणून? ठीक आहे. साधू साधू साधू.